नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हेल्थ टिप्स सिरीजमध्ये. आजचा विषय आहे रक्तातील ऑक्सिजनचे प्रमाण वाढविण्यासाठी काय करावे. रक्तातील ऑक्सिजनची पातळी वाढवण्यासाठी काय करावे? परिसरात झाडे लावून टवटवीत वातावरण ठेवा. झाडांमधून ऑक्सिजन तर मिळतो, शिवाय वातावरण फ्रेशनेस सुद्धा येतो. घरात तुम्ही इनडोअर प्लांट जसे की मनी प्लांट, बांबू, जरबेरा, लिली लावून वातावरण फ्रेश ठेवू शकता. सतत भीती, स्ट्रेस असला तर श्वसनावर त्याचा परिणाम होतो. भीतीमुळे श्वास लागून राहतो, विनाकारण धाप लागते. त्यामुळे शक्य तितके मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी दररोज योगासने, प्राणायाम, मेडिटेशन, सूर्यनमस्कार हे उपाय करणे गरजेचे आहे. दिवसभर आवश्यक तेवढे पाणी प्यायला हवे. पाण्याने रक्तातील ऑक्सिजनची पातळी सुधारते. त्यामुळे सतत पाणी पित राहणे हिताचे आहे. बऱ्याच जणांना पाणी जास्त जात नाही, अशांनी ताज्या फळांचा रस घेणे फायदेशीर ठरते. काही अन्नपदार्थांचा रक्तातील ऑक्सिजनची पातळी वाढविण्यासाठी उपयोग होतो. आहारात ताज्या पालेभाज्या, पालक, बीन्स, ढोबळी, बटाटा, गाजर यांचा समावेश करावा. याचबरोबर जेवणातील मीठ कमी केल्याने फरक पडतो. आहारात मिठाचे प्रमाण जास्त असेल तर ब्लोटिंग म्हणजेच शरीरात जास्तीत जास्त पाणी भरून राहिल्यासारखे होते. म्हणूनच आहारात लोणचे, पापड असे पदार्थ कमी करायला हवेत, ज्यामध्ये मिठाचे प्रमाण कमी होईल. आहारात ऍसिडचे प्रमाण जास्त असेल तर त्याचा श्वासावर परिणाम होतो. त्यामुळे श्वसनाचे आजार होऊ शकतात. ज्यांना श्वासाचा त्रास आहे, ज्यांना रक्तातील ऑक्सिजनचे प्रमाण वाढवायचे असेल त्यांनी आहारात हळद, पुदिना, जर्दाळू, केळी, खजूर, काळे मनुके, गाजर, लसूण, द्राक्ष, बेदाणे, अननस, पियर, किवी, लिंबू, शतावरी, ढोबळी, आंबा, कलिंगड, टरबूज, पपई या पदार्थांचा समावेश करावा.
हळद आणि पुदिना हे फुफ्फुसांच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. यामुळे फुफ्फुसांची कार्यक्षमता सुधारते आणि त्यामुळे रक्तातील ऑक्सिजनचे प्रमाण वाढते. केळी, खजूर, काळे मनुके, गाजर, लसूण या अन्नपदार्थांमध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाण जास्त असते. यामुळे हे आरोग्यासाठी उपयुक्त असतात. याशिवाय लसूण आणि खजूर रक्तदाब सुद्धा नियंत्रणात ठेवण्याचे काम करते. जर्दाळू पित्त कमी करण्यासाठी मदत करतो. त्यामुळे रक्तात ऑक्सिजनची पातळी कमी असल्यास याचा हमखास फायदा होतो आणि रक्तातील ऑक्सिजनची पातळी वाढविण्यासाठी मदत होते. ढोबळी मिरची म्हणजेच सिमला यामध्ये असे काही द्रव्य असतात त्याचा चांगला परिणाम शरीरातील हार्मोन्सवर होतो. ढोबळीमध्ये व्हिटॅमिन ए चे प्रमाण जास्त असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. लिंबात व्हिटॅमिन सी चे प्रमाण जास्त असते. लिंबू जरी शरीराबाहेर ऍसिडिक असेल तरी शरीराच्या आतमध्ये गेल्यावर मात्र अल्कलीन होते. सर्दी, खोकला, ऍसिडिटी, मळमळ यावर लिंबू रामबाण उपाय आहे. तसेच बऱ्याच व्हायरल रोगांवर लिंबू फायदेशीर आहे. लिंबामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत होते. द्राक्ष, बेदाणे, अननस, पियर या सर्व फळांमध्ये पीएच चे प्रमाण जास्त असते, म्हणजेच ते ऍसिडिक नसतात. तसेच यांच्यात अँटीऑक्सिडंटचे प्रमाण जास्त असते. हे पदार्थ उच्च रक्तदाब असणाऱ्यांसाठी फायदेशीर आहे. रक्तातील ऑक्सिजनचे प्रमाण वाढविण्यासाठी हे सर्व पदार्थ मदत करतात. किवी या फळात साखर नसते. याचे शरीरात विघटन होताना ऍसिडची निर्मिती होत नाही आणि याच कारणांमुळे हे रक्तातील ऑक्सिजनचे प्रमाण वाढवते. तसेच यामध्ये फ्लावनॉइड्स नावाचं एक कंपाऊंड असते, तेही शरीरातील पेशी वाढवण्यासाठी मदत करते. शतावरीमुळे शरीरातील ऍसिडचे प्रमाण कमी होते. या गुणधर्मामुळे याचा शरीराला खूप फायदा होतो. आंबा, कलिंगड, टरबूज, पपई या फळांमध्ये पीएच चे प्रमाण कमी असते.
जे रक्तातील ऑक्सिजन वाढविण्यासाठी मदत करते. पपईमुळे पोट साफ होते. कलिंगडात पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे मूत्राशयाचे विकार दूर होतात. तसेच या फळांमध्ये खूप प्रमाणात व्हिटॅमिन्स असतात. मित्रांनो, आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.